नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज आळूच्या पानाची भाजी पाहणार आहोत. ही भाजी बनवण्यासाठी सोपी आहे आणि खाण्यासाठी खूप टेस्टी आहे. मी इथे ताजे फ्रेश असे आळूचे पानं घेतलेले आहेत. हे आळूचे पानं अगदी छोटेच आहेत, जास्त मोठे नाही आहेत, कारण हे मी घरीच अगदी कुंडीमध्ये लावलेले आळूचे पानं घेतलेले आहेत. हे काही बाजारातून विकत आणलेली नाहीत, त्यामुळे या पानाची साईज थोडी छोटी आहे. तुम्ही बघू शकताय, पण एकदम फ्रेश असे हे पानं घेतलेले आहेत. यासाठी आता पानाची भाजी बनवण्यासाठी आपल्याला पहिले मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी ते मसाल्यासाठी मी साहित्य घेतले. एक खोबऱ्याचा मोठा तुकडा असा बारीक काप करून घेतलेत. 2 जेवणाच्या चमच्याने 2 चमचे हे धने घेतलेले आहे. एक अर्धा इंच अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक अर्धा टोमॅटो घेतलेत काप करून, थोडीशी कोथिंबीर आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. हे बारीक कट करून हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. यातच अगोदर धने भाजून घ्यायचे. जे सुके मसाले आहेत ते सर्वात अगोदर भाजून घ्यायचे आणि नंतर कांदा भाजून घ्यायचा. धने एकदम छान असे खरपूस भाजलेले आहेत. ज्यावेळेस धन्याचा भाजलेला वास यायला लागला की धने काढून घ्यायचे. खोबरं पण असं छान खरपूस भाजून घ्यायचं. इथे आपलं खोबरं पण एकदम छान असं भाजलेलं आहे, हे लगेच काढून घ्यायचं. आता ह्या तव्यात कांदा टाकायचा आणि थोडासा हलका भाजल्याच्या नंतर आपल्याला यात तेल टाकून हा कांदा छान भाजून घ्यायचा, कारण अगोदर थोडा असाच भाजून घ्यायचा. कांदा हलकासा भाजलेला आहे, यात थोडंसं तेल टाकून आपल्याला हा छानसा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा हा छान असा भाजायला लागला. यातच आपण हा लसण, अद्रक, कोथिंबीर आणि टोमॅटो पण टाकून घ्यायचं, कारण या कांद्यासोबत हे सर्व साहित्य एकदम छान परतलं जाईल. आणि हे साहित्य टाकल्याच्या नंतर 5 मिनिटं हा कांदा आपल्याला अगदी मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं, कारण यामुळे लसूण आणि अद्रक पण छान भाजेल. इथे सर्व साहित्य एकदम छान असं भाजलेलं आहे. याला मी गॅस बंद करून हे काढून घेणार आहे. आणि हा मसाला आपल्याला थोडासा थंड होऊ द्यायचा, नंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचा. तोपर्यंत आपण पानाला लावण्यासाठी बेसन पीठ तयार करून घेऊ. इथे मी पानाला लावण्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे 1 वाटी बेसन पीठ घेतले. यातच आपल्याला थोडंसं हळद तिखट टाकून घ्यायचं आहे. यात पाव चमचा मी हळद टाकून घेत आहे. यात लाल तिखट, तिखट थोडंसं मीडियम टाकायचं, कारण आपण मसाल्याची भाजी करणार आहोत तर मसाल्यामध्ये तिखट असतं. इथे मी जिरे आणि लसण हे थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. पाव चमचा जिरे आणि एक 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, यामध्ये टाकायच्या. यामुळे ह्या पानाला खूप छान चव येते.
आणि चवीप्रमाणे मीठ, ह्या बेसन पिठाला लागेल इतकंच मीठ टाकायचं. यामध्ये एक जेवणाच्या चमच्याने मी एक चमचा हे गव्हाचं पीठ टाकते. या गव्हाच्या पिठामुळे जे आहे ते पानाचे जे आहे ते कुरकुरीत न होण्याऐवजी सॉफ्ट होतात. त्यासाठी मी यात थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. यामुळे खूप टेस्टी लागतात. हे सर्व साहित्य एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तितकंच पाणी टाकून आपल्याला हे पातळसर असं हे कालवून घ्यायचं आहे. एकदा असं हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं. इथे अशा पद्धतीने मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. एकदम छान असं हे पीठ मी एकदम पातळ पण केलेलं नाही आणि जास्त घट्ट पण केलेलं नाही. यामध्ये आपल्याला एक एक पान बुडवून हे तव्यावर असे वाफ दाबायला ठेवून द्यायचे. यामध्ये असं बेसन पिठामध्ये हे पानं असे बुडवायचे. तुम्हाला हवं तर यावर एक दोन असे पानं तुम्ही लावून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण आळूवडी बनवतो त्याच पद्धतीने आपण आळूवडी जी आहे ते छान अशी वाफवून घेतो. याला आपल्याला वाफवायचं नाही आहे. छान तव्यामध्ये याची वाफ दाबून घ्यायची आहे अशीच आपल्याला. इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. याला छान असं तेल लावून घ्यायचं आणि इथे बेसन पीठ लावलेली पानं छान ह्या तव्यावर ठेवून द्यायची. अशा पद्धतीने सर्व पाने आपण ह्या तव्यावर अशाच लावून घ्यायचे आहे. सर्व पाने तव्यावर टाकून घेतलेले आहेत. याला आजूबाजूने थोडंसं तेल सोडायचं आणि वरतून पण थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि यावर छान असं झाकण ठेवून 5 मिनटं याची वाफ दाबून घ्यायची. इथे 5 मिनटं झालेली आहेत आणि मस्त आपल्या ह्या वड्या ज्या आहेत एक साईडने छान वाफलेल्या आहेत. त्याला दुसऱ्या साईडने पलटून पण छान खालून पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान अशा ह्या वड्या उठलेल्या आहेत. मस्त अशा, अजिबात तेलकट होत नाहीत कारण आपण अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तळून जर घेतलं तर ते खूप तेलकट होतात, म्हणून कधी भाजीसाठी वड्या ह्या अशाच तयार करून घ्यायच्या मस्त अशा. आणि यावर थोडंसं झाकण ठेवायचं म्हणजे खालच्या साईडने पण पूर्ण छान अशा मऊ होतील. त्या वड्या खालच्या साईडने बी एकदम छान अशा तयार झाल्यात. तुम्ही बघू शकता एकदम मस्त फ्राय झालेल्या आहेत. या मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि आता लगेच आपल्याला भाजीला फोडणी टाकून घ्यायची आहे. इथे मी कढई छान गरम झाली, यात 2-3 चमचे असे छान तेल टाकून घेणार आहे. तुम्हाला जर तरी जास्त आवडत असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण थोडंसं शिल्लक टाकून घेऊ शकता. तेल छान गरम झाले, मिक्सरमध्ये मसाला बारीक करून घेतला, तो मसाला टाकून घ्यायचा.
इथे मसाला छान असा तेलात परतून झालेला आहे. याच ठिकाणी मी यामध्ये तिखट आणि ते टाकून घ्यायचे मसाले. मी हा 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा जे आहे ते किचन किंग मसाला आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. हे सर्व मसाले यात टाकून घ्यायचे आहेत. इथे मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला हवं तितकं ग्रेव्हीसाठी पाणी टाकून घ्यायचं आणि पाणी नेहमी टाकते वेळेस गरम पाणी टाकायचं, गार पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण गरम पाण्यामुळे जेव्हा आपला आहे तो तरीचा तवंग एकदम पटकन असा वर येतो. तुम्ही बघू शकता किती छान अशी भाजीचा रंग आलेला आहे. ही भाजी दिसायला जितकी छान आहे तितकीच खाण्यासाठी पण खूप टेस्टी होते. याला छान अशी उकळी काढून घ्यायची आणि नंतरच आपण जे आळूचे पानं तयार केलेले आहेत वड्या बनवल्यासारख्या त्या यात वरून सोडून द्यायच्या. भाजीला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. ज्या मी वड्याचे पानं तयार करून घेतले होते ते असे छान कट करून घेतलेले आहेत. अगदी आळूवडीसारखी याला लेअर आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. याला अगदी जास्त वेळ अजिबात आपल्याला लागलेला नाही. आता या आपल्याला यामध्येच टाकून घ्यायचे. एक एक पूर्ण जे वड्या आहेत ते असे सोडून घ्यायच्या आणि 5 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची ही भाजी, कारण ही पूर्ण ह्या आळूवडीमध्ये पण याचा छान ग्रेव्हीचा मसाला जाईल आणि भाजी खूप टेस्टी होते. तुम्ही ही भाजी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी कशासोबतही खाऊ शकता. खूप मस्त आणि चमचमीत ही भाजी होते. आणि वरतून चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण अगोदर मीठ टाकलेलं नव्हतं. फक्त पानाला मीठ आहे, फक्त आपल्याला जेवढं आहे ते ग्रेव्हीसाठीच मीठ लागणार आहे आणि त्या हिशोबानेच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. भाजीला छान असं हलवून घ्यायचं पळीने आणि 5 मिनटं याला एक छान परत एक उकळी काढून घ्यायची. इथे छान अशी भाजीला उकळी आलेली आहे आणि गॅस बंद करून द्यायचा. आणि 2 मिनिटानंतर तुमच्याकडे जर लिंबू असेल तर वरतून लिंबू पिळून घ्या, कारण माझ्याकडे लिंबू नाही म्हणून मी पिळलेला नाही. वरतून लिंबू पिळला तर या भाजीची चव आणखीन जास्त वाढते आणि खूप छान लागते. तुम्ही बघू शकता किती मस्त तर्रीदार आणि मस्त रश्शेदार अशी ही भाजी, या आळूवडीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला कुठल्या भाजीची आठवण येते ही भाजी पाहिल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान आणि खूप टेस्टी अशी ही भाजी होते. तुम्ही पण एक वेळ अशी भाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर या आळूच्या पानाची भाजी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.